कसा आहे संसार, कसा आहे? हो एक धागा सुखाचा, दोन चार धागे दुःखाचे. म्हणजे कोणच ऐकलं नाही काय? बरोबर आहे काय? वा वा वा, असं नाही दादा, आता ऐका परत. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. दादा या संसारामध्ये कसं वाटतं माहितीये का?
दुःख बाधवडी आहे हा संसार.
वा वा, जय हो.
दुःख बाधवडी आहे हा संसार.
वा वा चाळक महाराज,
आहे हा संसार. दुःख
जय हो.
आहे हा संसार. हे सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
हो दुःख बाधवडी आहे हा संसार.
धन्यवाद सारंग महाराज.
दुःख बाधवडी आहे हा संसार.
आहे हा दुःख बाधवडी आहे हा संसार.
वा वा, अतिशय सुंदर प्रमाण दिले महाराज. याला म्हणतात प्रमाण. मी सांगून गेलो, तुमचं वर्णन आधीच करून गेलो. जेवढे कीर्तनकार भारीचे तेवढेच गायक वादक, तुम्हाला सवय तशी लागलेली. नाही तर हे आता इतका जोड आमच्या नशिबाला नाही बाबा, फार अवघड कार्यक्रम. कालचाच प्रसंग सांगतो मी. सहज आणणार प्रमाण म्हणलं, प्रमाण आपलं पाठातलं असेल. हे मोगरा फुलला, हे सर्वांच्या पाठ आहे ना. ते नेमकं कधी नाही आलं, नेमकं माझ्या नशिबात त्या दिवशी आलं आणि टाळ घेऊन उभं राहिलं. आणि ते काय म्हणे माहितीये का, मोकार फुगला.
म्हणलं मोगरा म्हण रे, मोगरा म्हण. दुसऱ्या दिवशी माझं काल्याचं कीर्तन, मी प्रमाण म्हणलं चालक महाराज, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम असं प्रमाण आहे ना, त्याला कमी ऐकायला ते काय म्हणे माहितीये का, माझी मामी तुमचे वर्णी गुणनाम. म्हणलं मामी म्हण नाही तर मामा म्हण, नसल्यावर काय करता. अतिशय सुंदर प्रमाण दिलं. पुढचं प्रमाण दिलं तुम्ही, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार सुद्धा नाही, विचार सुद्धा या संसारात नाही. बरोबर आहे, आपलं झालं वाटतंय, झालंय ना, बरोबर आहे. विचार सुद्धा सुखाचा नाही, आता अटकले आहे का नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. महाराजांनी एकाने प्रश्न विचारला, महाराज तुम्ही एकीकडे सांगता सुखाचा विचार या संसारामध्ये नाही, मग लोक संसार करत नाहीत का, मग विचार कसा म्हणता तुम्ही सुखाचा नाही? महाराज म्हणले लक्षपूर्वक ऐका, भजन करायचा. विठ्ठल विठ्ठल.